जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीला आज घडीला सत्तर ते पंच्याहत्तर दिवस पूर्ण झाले आहेत आणि आपण या कपाशीची दादालाड तंत्रज्ञानानुसार गळफांदी छाटणी केली होती. तर आपली कपाशी शेंडा छाटणीच्या अवस्थेमध्ये सध्या आलेली आहेत. तर याच विषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की शेंडा छाटणी कोणत्या कपाशीची करावी, कोणत्या कपाशीची करू नये, त्यासाठी योग्य अंतर किती हवं जे लागवड केलेली आपली कपाशी असेल त्यामध्ये. तर चला आपले परत एकदा आपल्या Indian funny farmer या शेतकऱ्याच्या यूट्यूब चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकन जरूर प्रेस करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला मिळत राहतील. तर मित्रांनो, आपल्याला कपाशीमध्ये शेंडा छाटणी करताना काही गोष्टी लक्षात ठेवणं अत्यंत जरुरीचे आहेत, नाहीतर आपला खूप मोठा तोटा त्यामध्ये होऊ शकतो. एक गोष्ट म्हणजे आपल्या कपाशीचं अंतर, तर अंतरावर पण हे अवलंबून आहे. तर आपल्या कपाशीचं अंतर जर तीन बाय एक किंवा साडेतीन बाय एक असेल आणि आपली कपाशी जरा आताच म्हणजे याच घडीला जर पूर्णपणे पॅक झाली असेल तर आपण तशा ठिकाणी कपाशीची शेंडा छाटणी करू नका. त्यावेळेस जर आपण कपाशीची शेंडा छाटणी केली तर आपली कपाशी परत दाटेल आणि हवा खेळती राहणार नाही, त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या कपाशीमध्ये पातेगळ होऊ शकते. आणि आपली कपाशी जर याच अंतरावरती असेल म्हणजे तीन बाय एक किंवा साडेतीन बाय एक, चार बाय एक आणि आपल्या कपाशीची दाटी झालेली नसेल आणि वाढ ही खूप झपाट्याने होत असेल त्या ठिकाणी आपल्याला शेंडा छाटणी करायची आहे. आणि जिथे मित्रांनो आपलं रेग्युलर झालं म्हणजे दादालाड तंत्रज्ञानानुसार आपली कपाशी जर आपण इथे पाहू शकता तीन साडेतीन फुटाच्या आसपास किंवा चार फूटही असली तरी आपण तिची शेंडा छाटणी करू शकता. आणि शेंडा छाटणी करताना काही गोष्टींची काळजी घ्यावी. आपण इथे पाहू शकता अनेक शेतकऱ्यांना वाटतं शेंडा इथून कट करावा, इथून कट करावा, तर तसं नाही मित्रांनो, आपल्याला फक्त काय करायचं तर असं धरायचं त्याला आणि इथून कट करून टाकायचं. तर असा शेंडा छाटणी केल्यानंतर हे पहा डबल इथे पाहू शकता, यात असं करायचं, हे फक्त कट करून टाकायचं. एका हातानं सुद्धा आपण याला असं कट करू शकतो. यामध्ये खूप काही टेन्शन घेण्याचं काम नाही. फक्त शेंडा छाटणी करताना जे गोष्टी मी सांगितलेल्या आहेत की आपली कपाशी जर आधीच दाटलेली असेल, आपल्या कपाशीतील अंतर हे कमी असेल तर तशा ठिकाणी शेंडा छाटणी करू नका. कारण की पाऊस जरा खूप जास्त झाला या ठिक यावेळेस अनेक भागामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं कपाशीची वाढ खूप झाली आहे, म्हणजे अवांतर अशी वाढ झाली आहे. तशा ठिकाणी आपण गळप शेंडा छाटणी जर केली तर आपली कपाशी दाटून हवा बंद होऊन त्यामध्ये पातेगळीची समस्या खूप मोठ्या प्रमाणात येऊ शकते. राहिला प्रश्न एक, शेंडा छाटणी केव्हा करावी? तर शेंडा छाटणी ज्याच्या त्याच्या जमिनीनुसार अलग असते. म्हणजे माझी कपाशी जर पाच फूट होत असेल तर मला तिथून खाली दीड फूट म्हणजे साडेतीन फुटाची किंवा चार फुटाची आपली कपाशी झाली त्यावेळेस शेंडा छाटणी करणं जरुरीचं असतं. उदाहरणार्थ आपली कपाशीची म्हणजे आपल्या शेतामध्ये कपाशी फक्त तीनच फुटापर्यंत होते, तर आपल्याला अडीच फुटापर्यंत अडीच फुटापर्यंत हाईट झाल्यानंतर तिची शेंडा छाटणी करणे जरुरीचं असतं. त्यावेळेस आपल्याला त्याचा पूर्णपणे फायदा होऊ शकतो. नाहीतर आपली कपाशीची हाईट जरा इथपर्यंतच होणार आहे, म्हणजे पूर्ण हाईट आपल्या कपाशीची इथपर्यंतच राहणार आहे. आणि त्यावेळेस आपण हा शेंडा छाटणी केली त्यावेळेस आपल्या कपाशीला कोणताही फायदा होणार नाही. जितके पाते लागले इतक्याच्या कैऱ्या बनतील, बाकी जसेच तसं झाड आपल्याला पाहायला मिळेल. पण आपली कपाशीची हाईट इतकी होते आणि त्या आपण शेंडा छाटणी इथून केलेली असेल तर आपल्या कपाशीला जे येणाऱ्या फळफांद्या असतील ह्या इकडं वाढतात, त्यामुळं तिला खूप साऱ्या प्रमाणात पाते आणि कैऱ्या म्हणजे बोंड हे आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अनेक काही मित्र म्हणले ते मला क इथून म्हणजे इथून शेंडा कट केला तर जमल का, तर इथून करण्याची काहीच गरज नाही. जिथून शेंडा कवळा लागतो हे पाहू शकता, सर्वात वरती जो शेंडा असतो तिथूनच याला कट करायचं, याचा काहीही तोटा होत नाही. नाहीतर विनाकारण इथून करसाल, झाडाची साल काढसाल, म्हणजे तिथून केल्यानंतरही काही तोटा होत नाही, पण आपल्याला काढण्यास अडचण येते, म्हणजे फार वेळ त्यामध्ये जातो. त्यामुळं तसं करू नका. फक्त शेंडा शेंडा कट करायचा, म्हणजे त्याचं नावाचा शेंडा, तर जिथं शेंडा असून असेल तिथूनच त्याला कट करा. गळफांदी कट करण्यासाठी सगळ्यात सोपी ट्रिक म्हणजे आपल्याला आपल्या कपाशीला फळफांद्या मोजायच्या. त्या फळफांद्या जर सतरा अठराच्या वरती भरल्या तर आपल्याला तिथून शेंडा छाटणी करायची. म्हणजे शेंडा शेंडा छाटणी करताना मी आपल्याला एकदा दाखवतो फळफांद्या कोणत्या मोजायच्या. हे पाहू शकता, आपले जे आधीचे सदस्य आहेत त्यांना तर माहीतच असेल की प गळफांदी कोणती आणि फळफांदी कोणती. ह्या फळफांद्या आहे तर ह्या मोजायच्यात आपल्याला असे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, म्हणजे अठरा भरले इथून वर शेंडा कट करून टाकायचा. अठराच्या आत जर असेल म्हणजे आपली कपाशीची वाढ व्यवस्थित होत असेल, त्या शेतात अठराच्या आत जर असेल तर तशा ठिकाणी अठरा सतरा किंवा अठरा होऊन द्या, त्यानंतरच आपला शेंडा छाटणी करा. ज्या भागात अठरा होत नसेल तर आपण तिथं कमराच्या वरती कपाशी आल्यानंतर सुद्धा शेंडा छाटणी करू शकतो. आणि पाऊस असो काही असो धुळे असो, शेंडा कट केल्यानंतर त्या कपाशीवरती कोणत्याही बुरशीचा विपरीत परिणाम होत नाही, त्यामुळे चिंता करण्याची गरज नाही. नाहीतर अनेक प्रश्न होते की पाऊस आहे आमच्या भागामध्ये धुईसारखं वातावरण झालं तर शेंडा छाटणी चालेल का, तर चालते, काही अडचण नाही, शेंडा छाटणी करू शकता. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये गळफांदी कट केल्यानंतर आपल्या कपाशीत झालेला बदल हा दाखवणार आहेत, त्यामुळे आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, इतरही शेतकरी मित्रांना शेअर करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये अशी शेतीविषयी नवीन नवीन माहिती घेऊन आपल्या या चॅनलवरती. जय जिजाऊ, जय शिवराय.